नमस्कार, sarita's kitchen marathीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांदा लसूण विरहित रक्षाबंधनासाठी खास थाळी बनवतोय. संपूर्ण थाळी कांदा लसूण विरहित आहे, त्यामुळे तुम्ही श्रावणातल्या सोमवारचे उपवास सोडण्यासाठी सुद्धा ही थाळी बनवू शकता. तर त्यासाठी सुरुवात आपण गोड पदार्थापासून करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप वितळलं आणि गरम झालं की आता यामध्ये इथे मी पाववाटी शेवया घेतल्या आहेत. इथे मी घरगुती शेवया वापरतीये, तुम्ही बाजारामध्ये ज्या मिळतात त्या वापरल्या तरी चालतील. आता या शेवया तुपामध्ये घालायच्या आणि मंद आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता शेवयांचा हलकासा कलर बदलायला लागला आहे. मंद गॅसवरतीच शेवया भाजून घ्यायच्या आहेत, कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे शेवया हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा रवा घालायचा. रवा घातल्यामुळे खीर छान घट्टसर होते, जास्त वेळ आटवायची गरज पडत नाही. त्याचसोबत इथे मी दोन चमचे मनुके, सात ते आठ काजूचे तुकडे करून घेतले आहेत. काजू आणि मनुके यामध्ये घालायचे आणि आता पुन्हा मंद आचेवरती शेवया छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. शेवया छान खरपूस भाजल्या आहेत. कसं ओळखायचं तर शेवया आतपर्यंत छान खरपूस अशा भाजल्या की त्या फुलतात आणि शेवया फुलल्या की समजून जायचं एकदम परफेक्ट भाजल्या आहेत. तर इथे शेवयांचा तुम्ही कलरही पाहू शकता, त्यासोबत ड्रायफ्रूट्सही छान असे भाजले गेले आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे आणि यामध्ये इथे मी अर्धा लिटर दूध घेतले, हे पूर्ण दूध यामध्ये घालायचं. दूध घातल्यानंतर आता शेवया दुधामध्ये छान एकसारख्या चमच्याने मिक्स करून घ्यायच्या. तर इथे यामध्ये मी कोमट दूध घातले. जर तुम्ही गरम दूध घालणार असाल तर गॅस बंद करा आणि त्यानंतर दूध घाला, कारण कढई गरम असते, कढईमध्ये जे साहित्य आहे ते गरम असतं आणि त्याच्यावरतीच जर तुम्ही गरम दूध घातलं तर कधी कधी ते उतू जातं. त्यामुळे जर दूधही गरम असेल तर गॅस बंद करा, थोडं थोडं हळूहळू करून दूध घाला. पूर्ण दूध घातल्यानंतर पुन्हा गॅस चालू करा आणि ही खीर बनवून घ्या. त्यानंतर आता यामध्ये एक चिमूटभर केसर काड्या आणि दोन हिरव्या वेलच्या फोडून घेतल्या आहेत त्या घालायच्या. केसर आणि वेलची दुधामध्ये पुन्हा एकदा चमच्याने छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेतलं की आता या खिरीला एक उकळी काढायची. खिरीला उकळी आली की पुन्हा एकदा खीर चमच्याने खालून एकसारखी मिक्स करून घ्यायची. आपण यामध्ये जो रवा घातलाय त्यामुळे या स्टेपलाच तुम्ही या खिरीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, खीर छान घट्टसर व्हायला लागली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे साखर घातली आहे. तुम्ही या ठिकाणी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर साखरही एकसारखी मिक्स करून घ्यायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि ही खीर आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे.
तर त्यासाठी बाजूच्या गॅसवरती मंद आचेवरती ही खीर शिजण्यासाठी मी ठेवणार आहे. खीर तयार होतीये तोपर्यंत आपण पुढचा पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे. आता त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं. कुकरमध्ये पाणी घातल्यानंतर आता कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची आणि हे झाकण कुकरवरती झाकायचं आणि पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता या बटाट्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर हे बटाटे आपण कुकरमध्ये जे पाणी गरम करायला ठेवलं आहे त्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर या बटाट्यांपासून आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. आता याच पद्धतीने राहिलेल्या दोन्ही बटाट्यांची सालं आपण काढून घेऊयात. तर इथे तिन्ही बटाट्यांची मी सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे चिरून त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर बटाटा चिरून तुम्ही शिजवून घेतलात तर बटाटा पटकन शिजतो आणि छान एकसारखा मऊसूद शिजतो. त्यामुळे अशा पद्धतीने चिरूनच बटाटा शिजवून घ्या. तर इथे तिन्ही बटाटे चिरून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. बटाटे चिरून होईपर्यंत इथे पाण्यालाही उकळी आली आहे. आता हे चिरून घेतलेले बटाटे आपण या पाण्यामध्ये घालूयात. चिरून घेतलेला बटाटा पाण्यामध्ये घातला की आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरला फक्त एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकरही पूर्णपणे थंड करून घ्यायचा. अधूनमधून चमच्याने खीरही एकसारखी मिक्स करत राहायचं. आता खीर तयार होतीये, कुकरची शिट्टी होतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा फ्लॉवर घेतला आहे. आता हा फ्लॉवर आपल्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपण फ्लॉवर आणि बटाट्याची सुक्की भाजी बनवणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल, घरामध्ये तुमच्या जवळ जर भाज्या असतील तर तुम्ही यामध्ये वाटाणा, गाजर, शिमला मिरची, त्याचप्रमाणे बीन्ससुद्धा घालू शकता. तर आता अशा पद्धतीने सर्व फ्लॉवर मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेऊयात. तर इथे सर्व फ्लॉवर अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये मी चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत, ते सुद्धा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचे. हे टोमॅटो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे बटाटे शिजतायत, खीरही तयार होतीये तोपर्यंत आपण ग्रेव्हीची सुद्धा पूर्वतयारी करून घेऊयात. तर इथे अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये हे दोन्ही टोमॅटो आपण चिरून घेऊयात. तर इथे दोन्ही टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. त्यानंतर आता हे बाजूला ठेवूयात. सोबतच खलबत्त्यामध्ये इथे मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो घालायचा. त्यासोबतच इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा अशा प्रकारे तोडून यामध्ये घालायच्या. मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे मी दोनच वापरल्या आहेत. तुम्ही घेतलेली मिरची जर तिखटाला कमी असेल तर तीन ते चार मिरच्या वापरल्या तरी चालतील.
आता हे सर्व खलबत्त्यामध्ये कुटून छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे आलं आणि मिरची खलबत्त्यामध्ये कुटून छान अशी पेस्टही तयार करून झाली आहे. सर्व पूर्वतयारी करून होईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता खीरही तयार झाली आहे. आपण यामध्ये रवा घातला त्यामुळे खीर छान मिळून आली आहे, छान घट्टसर तयार झाली आहे. तुम्ही खीरची कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि ही खीर थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होते. इथे खीर तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि खीर बाजूला ठेवायची. जर ही खीर तुम्हाला थंड खायची असेल तर थोडीशी कोमट झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढायची आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवू शकता. त्याचसोबत इथे कुकरची एक शिट्टी होऊन कुकरही पूर्णपणे थंड करून घेतला आहे. कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही चमच्याने किंवा सुरीने चेक करू शकता. इथे तुम्ही बघू शकता बटाटा छान मऊसूद असा शिजला आहे. आता हा बटाटा एखाद्या चाळणीमध्ये काढायचा म्हणजे यातील सर्व पाणी निथळून जाईल. तर इथे सर्व बटाटा मी चाळणीमध्ये काढून घेतला आहे. आता हा चाळणीमध्ये असाच ठेवूयात म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल तेही सर्व निथळून जाईल. आता आपण सुकी भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये इथे मी एक तमालपत्र, दोन लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये घालायचं. त्यासोबतच इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे. हिंगसुद्धा तेलामध्ये घालायची आणि मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. एक अर्धा मिनटं सर्व साहित्य मी तेलामध्ये परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये जो फ्लॉवर आपण मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला होता तो घालायचा. फ्लॉवर चिरून घेतल्यानंतर मी एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवूनही घेतला होता. फ्लॉवर घातल्यानंतर आता यामध्ये थोडंसं किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि आता मध्यम आचेवरती एक मिनिटभर हा फ्लॉवर तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. फ्लॉवर तेलामध्ये एक मिनिटभर छान असा परतून घेतला की आता यामध्ये आपण जे आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट घालायची. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत एक मिनिटभर परतून घ्यायचं. तर इथे आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी पुन्हा परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा फ्लॉवर यामध्ये वाफवून घ्यायचा. फ्लॉवर वाफवून होतोय तोपर्यंत आपण भात बनवून घेऊयात. तर भात बनवतोय तेव्हा फ्लॉवर आपण वाफवून घेणार आहोत. तर अधूनमधून फ्लॉवरही खालून एकसारखा मिक्स करत राहायचं म्हणजे तो खाली लागून करपणार नाही. तर बाजूच्या गॅसवरती मंद आचेवरती फ्लॉवर वाफवण्यासाठी मी ठेवला आहे. त्यानंतर गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं.
तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेलाचा वापर केलात तरी चालेल. तूप वितळलं, गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि एक सेकंदभर तमालपत्र दालचिनी तुपामध्ये भाजून घ्यायचे. दालचिनी आणि तमालपत्र तुपामध्ये भाजून झाले की आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे जिरे घालायचे आणि आता जिरेसुद्धा तुपामध्ये मध्यम आचेवरती एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. जिरे छान परतले गेले, छान फुलले की आता यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, तो तांदूळ घालायचा. तांदूळ या ठिकाणी मी धुवून लगेच वापरला आहे, पाण्यामध्ये थोडाही वेळ भिजत ठेवला नव्हता. आणि आता हा तांदूळसुद्धा मध्यम आचेवरती तुपामध्ये एक मिनिटभर छान असा परतून घेऊयात. तांदूळ तुपामध्ये जिऱ्यामध्ये अशा पद्धतीने परतून घेतला की तुपाचा जिऱ्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि भात चवीला एकदम मस्त लागतो. तर इथे तांदूळसुद्धा तुपामध्ये जिऱ्यामध्ये छान एक ते दीड मिनटं मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने एक वाटी मोजून तांदूळ घेतला होता. आता याच वाटीने मोजून मी यामध्ये दीड वाटी पाणी घालणार आहे. जर हा जीरा राईस तुम्ही पातेल्यामध्ये कढईमध्ये बनवणार असाल तर त्यामध्ये दोन वाटी पाणी घाला. पाणी घातल्यानंतर पुन्हा हा तांदूळ पाण्यामध्ये आपण छान एकसारखा मिक्स करून घेऊयात. तांदूळ पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरला दोन शिट्ट्या करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे जिरा राईसला फोडणी दिली आहे. जीरा राईस बनवून होईपर्यंत इथे तुम्ही बघू शकता मंद आचेवरती फ्लॉवरही छान वाफललाय आणि छान आणि मऊसूत शिजलाय सुद्धा, तुम्ही बघू शकता. तर इथे फ्लॉवरही छान आपला शिजून तयार झालाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे बटाट्याच्या फोडी शिजवून घेतल्या होत्या ना त्यातील अर्ध्या फोडी यामध्ये घालायच्या. त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे. जर जास्त तिखट आवडत नसेल लाल मिरची पावडर स्किप केली तरी चालेल. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा धणे पावडर घालायची आणि आता पुन्हा हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. बटाटा आणि मसाले घातल्यानंतर हे सर्व साहित्य मी एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती छान असं परतून घेतले. त्यानंतर बटाटाही आपल्याला थोडासा वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी याच्यावरती एक ते दोन वेळा पाण्याचा शिपका मारायचा आणि झाकण ठेवून मंद आचेवरती फक्त एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती या सुक्या भाजीला मी एक वाफ काढून घेतली आहे. झाकण काढायचं, पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपली फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. भाजीचा कलर तुम्ही पाहू शकता किती मस्त आला आहे ते.
भाजी तयार होईपर्यंत मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून कुकरसुद्धा थंड होण्यासाठी ठेवला आहे. तर सुकी भाजी तयार झाली आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये जे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले होते ते टोमॅटो घालायचे. त्यासोबतच इथे मी काही मसाले घेतले आहेत ते घालायचे. मसाल्यांमध्ये दोन लाल सुक्या मिरच्या, दोन आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची, सहा ते सात काळी मिरी, दोन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. त्यासोबतच यामध्ये दहा ते बारा काजू घालायचे आणि त्यासोबतच इथे टोमॅटो पटकन छान आणि मऊसूद भाजला जावा यासाठी थोडंसं मीठही घालायचं. आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर मी इथे या सर्व भाज्या कांदा लसूण विरहित बनवतीये. जर तुम्हाला कांदा लसूण वापरून बनवायचं असेल तर सेम पद्धतीने फक्त यामध्ये कांदा आणि लसूण ॲड करू शकता. तर इथे टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. लागलंच तर मसाला वाटून घेताना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. मी या ठिकाणी masala Puri बनवणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. masala Puri बनवते त्यामुळे इथे मी एक चमचा ओवा घेतलाय. आता हा ओवा अशा पद्धतीने हातावरती घ्यायचा आणि दोन्ही हातांनी क्रश करून तो पिठामध्ये घालायचा. त्यासोबतच इथे मी एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथीसुद्धा हाताने चुरायची आणि त्यानंतरच यामध्ये घालायची. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. जर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची नसेल, स्किप केली तरी चालेल, फक्त ओवा आणि कसुरी मेथी घालू शकता. आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला आणि पीठ मळून घ्या. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ मळून होईपर्यंत मसालाही थंड झाला होता. मिक्सरला वाटून छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण पनीर बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक बटरचा तुकडा घेतला आहे तो घालायचा.
थोडंसं तेल घालूनच बटर घालायचं आहे, नाहीतर बटर लगेच करपतं. आता बटर वितळवून गरम करून घ्यायचं. बटर वितळलं आणि गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. त्यासोबतच इथे मी एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये घालायची. आपण वाटण तयार करून घेताना त्यामध्ये खडे मसाले घातले होते, त्यासोबतच हिरवी मिरची आणि लाल सुकी मिरचीसुद्धा घातली होती. त्यामुळे इथे लाल मिरची पावडर घालताना तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार घालू शकता, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य एक अर्धा सेकंद मी तेलामध्ये बटरमध्ये परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा क्यूब्समध्ये कट करून घेतले. थोडंसं पनीर मी शिल्लक ठेवलं आहे, ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता पनीर या मसाल्यामध्ये घातल्यानंतर एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मसाल्यामध्ये छान असं परतून घेऊयात. पनीर एक दोन मिनटं मसाल्यामध्ये छान असं परतून घेतले. तुम्ही पनीरचा कलर पाहू शकता किती मस्त आलाय. आता यामध्ये जे मसाल्याचं आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते सर्व वाटण घालायचं. थोडंसं वाटण मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहिले. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आणि आता मसाला पनीरसोबत आपण छान एकसारखा मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य आपण आधी छान असं भाजून घेतले, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून गेलाय. त्यामुळे मसाला आधी तेलामध्ये नाही भाजला तरी चालेल, अशा पद्धतीने वरून घातला तरी चालेल. तर इथे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. ग्रेव्ही तुम्हाला घट्टसर आवडत असेल, तुम्ही जास्त जणांसाठी वापरत असाल तर टोमॅटो, काजू सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. आणि ग्रेव्ही घट्ट आवडत असेल, पाणी नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर आता कढईवरती अशा पद्धतीने अर्धवट झाकण ठेवायचं आणि ह्या ग्रेव्हीला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे एक दोन मिनटं ही ग्रेव्ही मी छान अशी शिजवून घेतली आहे. झाकण काढायचं, ग्रेव्ही पुन्हा एकदा खालून एकसारखी मिक्स करून घ्यायची. ग्रेव्ही एकसारखी मिक्स करून घेतली की आता यामध्ये आपण जे थोडंसं पनीर शिल्लक ठेवलं होतं ना, ते खिसणीने खिसून यामध्ये घालायचं. पनीर अशा पद्धतीने खिसणीने खिसून घातलं की ग्रेव्ही आणखी घट्टसर होते, त्याची कन्सिस्टन्सीही छान होते आणि पनीरही चवीला थोडंसं तिखट, थोडंसं आंबट आणि थोडंसं गोड असं लागतं. म्हणजे जसं आपण हॉटेल, रेस्टॉरंट, ढाब्यावरती खातो ना, अगदी तसंच. तर इथे सर्व पनीर मी खिसून ग्रेव्हीमध्ये घातलं आहे. आता त्यासोबतच यामध्ये मी थोडासा शाही paneer masala घातला आहे, एक छोटा अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण टोमॅटो भाजून घेताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळे टेस्ट करूनच घाला. आणि एक छोटा अर्धा चमचा साखरही घालायची, म्हणजे आपण यामध्ये जे टोमॅटो घातला आहे त्याचा आंबटपणा ॲडजस्ट होतो. तर आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर पुन्हा हे ग्रेव्हीमध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य ग्रेव्हीमध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही पनीर ग्रेव्ही एक चार ते पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे एक चार ते पाच मिनटं ही पनीर ग्रेव्ही मी मंद आचेवरती छान अशी शिजवून घेतली आहे. कढईवरचं झाकण काढूया आणि ग्रेव्ही पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये वरून एक चमचा तूपही घालू शकता. तुपामुळे सुद्धा ही ग्रेव्ही छान सिल्की तयार होते आणि चवीलाही छान लागते. तर इथे ही पनीर ग्रेव्ही मी एक सात ते आठ मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे आणि इथे आपलं मस्त हॉटेल स्टाईल आणि एकदम सिंपल पद्धतीचं बटर पनीर बनवून तयार झालं आहे. आता आपण आलू चीज बॉल बनवून घेऊयात. आपण नेहमीच थाळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवतो, पण यावेळेस थोडंसं वेगळं काहीतरी बनवूयात. तर त्यासाठी सर्वात आधी आपण स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा घेतला आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. मीठ मिक्स केल्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आणि पाणी घालतानाही लक्षात ठेवा, लागेल असं एकदम थोडं थोडं पाणी घाला. ही स्लरी जास्त पातळ करायची नाही, मध्यम घट्टसरच ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी स्लरी तयार झाली आहे. कुठेसुद्धा यामध्ये गुठळ्या नाही आहेत, एकदम स्मूथ अशी ही स्लरी तयार आहे. जशी हवी आहे तशी एकदम परफेक्ट स्लरी कशी तयार झाली आहे हे ओळखण्यासाठी चमच्याच्या मागच्या बाजूला स्लरी जेव्हा परफेक्ट तयार होते तेव्हा अशा प्रकारे लेयर येते, म्हणजे समजून जायचं स्लरी तयार आहे. स्लरी तयार झाली आहे. आता इथे एका बाउलमध्ये जे बटाटे आपण शिजवून घेतले होते त्यातील अर्धे बटाटे मी भाजीमध्ये घातले आहेत आणि अर्धे बटाटे इथे घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये एक छोटी अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घालायची. तुम्ही यामध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या भाज्यासुद्धा वापरू शकता, जसं की गाजर आणि मक्याचे दाणे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यासोबतच जर तुम्ही तिखट खात असाल, तुम्हाला तिखट आवडत असेल तर एकदम थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे आणि चिमूटभर काळी मिरी पावडर घालायची. त्यानंतर यामध्ये सुद्धा पोहे खायच्या चमच्याने एक चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं आणि आता हे सर्व छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ऑरिगॅनो मिक्स हर्बसुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी हाताने मॅश करून छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर हात धुवून घ्यायचे आणि थोडेसे ओले करून घ्यायचे. तर इथे मी हात धुवून थोडेसे ओले करून घेतले आहेत. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे त्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याचा गोळा करून तो गोळा पसरवून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याच पद्धतीने. तर इथे तयार मिश्रणाचा गोळा तयार करून मी असा पसरवून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी चीज क्यूब्स खिसून घेतले आहेत, त्यातलं थोडंसं चीज यामध्ये भरायचं. तुम्ही या ठिकाणी मोझरेला चीज वापरलं तरी चालेल. चीज भरल्यानंतर आता हा गोळा बंद करून घ्यायचा आणि पूर्ण गोल तयार करून घ्यायचा. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे गोळेसुद्धा भरून घ्यायचे. हात ओला करायचा, थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, पसरवून त्यामध्ये चीज जे खिसून घेतलं आहे ते भरायचं आणि त्याचा पुन्हा गोळा तयार करून घ्यायचा.
तर व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे सर्व मिश्रणाचे चीज भरून गोळे तयार करून घेतले की आता त्यानंतर इथे आपण जी स्लरी तयार करून घेतली होती ती घेतली आहे. त्यासोबतच थोडेसे ब्रेड क्रम्सही घेतलेत. ब्रेड क्रम्स जर तुमच्याजवळ नसतील, घरामधले ब्रेड मिक्सरला बारीक करून घेतले तरी चालतील. त्यानंतर जे गोळे आपण तयार करून घेतले आहेत, चीज बॉल तयार करून घेतले आहेत, ते अशा पद्धतीने स्लरीमध्ये घालायचे. स्लरीमध्ये घोळून घेतल्यानंतर तयार चीज बॉल आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये घालायचे आहेत आणि सर्व बाजूनी ब्रेड क्रम्सचं कोटिंगही करून घ्यायचं आहे. तर ब्रेड क्रम्स घेताना अशा पद्धतीने एखाद्या खोलगट वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये घ्या, म्हणजे बॉल्सना चीज क्रम्सचं कोटिंग हात न लावताही सर्व बाजूनी एकदम छान परफेक्ट असं बसतं. तर इथे तुम्ही बघू शकता चीज बॉलला ब्रेड क्रम्सचं कोटिंग सर्व बाजूनी छान असं करून घेतलं आहे. त्यानंतर आता या चीज बॉलला जे काही ब्रेड क्रम्स एक्स्ट्रा लागले असतील ते अशा पद्धतीने चीज बॉल अशा पद्धतीने हातावरती फिरवायचा, म्हणजे एक्स्ट्रा ब्रेड क्रम्स निघून जातील आणि इथे एकदम परफेक्ट असा चीज बॉल तयार झाला आहे. सेम याच पद्धतीने राहिलेले चीज बॉलसुद्धा स्लरीमध्ये घोळून घेऊन त्याला ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घेऊयात. तर इथे अशा पद्धतीने सर्व चीज बॉल्सला स्लरी आणि ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घ्यायचं आणि हे बॉल सेट होण्यासाठी म्हणजे आपल्या पुऱ्या बनवून होईपर्यंत असेच ठेवून द्यायचे. तर सर्व चीज बॉल सेट होत आहेत तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊयात. तर इथे पीठही तुम्ही बघू शकता छान मौसूद असं भिजलं आहे. आता आपण याच्या जशा नेहमी पुऱ्या बनवून घेतो तशा पुऱ्या बनवून घेऊयात. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातला एक गोळा तयार करून घ्यायचा आणि तो कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची मध्यम जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची. तुम्ही या पुऱ्या पीठ न लावता तेलावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. तर आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा मी लाटून घेते. सर्व पुऱ्या बनवून झाल्या, चीज बॉल्सही बनवून तयार आहेत. आता आपण पुऱ्या आणि चीज बॉल्स तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झाले. आता यामध्ये लाटून घेतलेली पुरी सोडायची. पुरी सोडल्यानंतर झाऱ्यानेही वरच्या बाजूनी हलकीशी प्रेस करायची, त्यावरती तेल सोडायचं आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी पुरी फुगलेली तयार झाली आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत पुरी एका बाजूनी भाजून झाली की पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत पुरी तळून घेतली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी तळून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची आणि अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार आहेत. आता याच पद्धतीने आपण तयार चीज बॉल्सही तळून घेऊयात. त्यासाठी जे चीज बॉल्स आपण तयार करून घेतले होते ते तेलामध्ये सोडायचे. चीज बॉल तेलामध्ये सोडण्याआधी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कारण तेल आधीच कडकडीत गरम होतं. त्यानंतर लो फ्लेमवरतीच सुरुवातीला हे चीज बॉल हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे.
त्यानंतर हलके सोनेरी रंग येईपर्यंत चीज बॉल मंद आचेवरती तळून झाले की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि डार्क सोनेरी रंग येईपर्यंत झाऱ्याने अलटीपलटी करत हे चीज बॉल आपल्याला सर्व बाजूनी तळून घ्यायचे आहेत. चीज बॉल सतत झाऱ्याने अशा पद्धतीने अलटीपलटी करत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत हे तळले जातील. तर इथे तुम्ही या चीज बॉल्सचा कलर पाहू शकता किती मस्त आलाय. त्याप्रमाणेच हे चीज बॉल अगदी छान खुसखुशीत असे तयार झाले आहेत. आता हे चीज बॉल एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात आणि राहिलेले चीज बॉलसुद्धा अगदी याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे आपली संपूर्ण रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवून तयार झाली आहे. त्यामध्ये मस्त घट्टसर अशी आणि गोड शेवयाची खीर, त्यासोबतच एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं कांदा लसूण विरहित बटर पनीर, त्यासोबतच फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी. ही सुकी भाजी चवीला एकदम भन्नाट लागते. त्यासोबतच मस्त मोकळा सुटसुटीत असा जीरा राईस, त्यासोबतच टम्म फुगलेल्या पुऱ्या. जर तुम्हाला पुऱ्या आवडत नसतील तर या थाळीमध्ये चपाती किंवा फुलकेसुद्धा चवीला भन्नाट लागतात. आणि आतून चीजी, वरून छान कुरकुरीत खुसखुशीत असे चीज बॉल्स. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे भजी बनवतो, तर त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी, त्यामुळे या रक्षाबंधन थाळीमध्ये हे चीज बॉल नक्की बनवून पहा, चवीला एकदम भन्नाट लागतात. आणि त्यासोबतच मस्त कुरकुरीत असे तळलेले पापड. तुम्ही पापडाऐवजी या ठिकाणी सलादसुद्धा ठेवू शकता. तर इथे आपली संपूर्ण अशी रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवून तयार झाली आहे. यातील सर्व पदार्थ कांदा लसूण विरहित आहेत, त्याचप्रमाणे चवीला एकदम भन्नाट लागतात. त्यामुळे या रक्षाबंधनला ही थाळी नक्की बनवून पहा, अगदी झटपट बनवून तयार होते. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला हे चीज बॉल्स दाखवते. आतून चीज तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत आणि जेवढे हे चीज बॉल दिसायला मस्त दिसतायत तेवढे चवीला एकदम अप्रतिम आहेत. तर तुम्हाला आजची ही रक्षाबंधन स्पेशल थाळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये नक्की रेसिपी व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईकही करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.